नमस्कार. NEP 2020नुसार शालेय शिक्षणाची शेवटचा टप्पा कोणत्या वयोगटासाठी आहे? आणि बरोबर उत्तर आहे 14 ते 18 वर्ष. पुढचा प्रश्न आहे, तत्पूर्वी मी तुम्हाला सांगतो, शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी 2025मध्ये राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020वर प्रश्न विचारले जाऊ शकतात, त्यासाठी हा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवत आहे. चला तर पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात. NEP 2020नुसार शिक्षकांचे कार्यप्रदर्शन सुधारण्यासाठी कोणती प्रक्रिया महत्त्वाची मानली जाते? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे नियमित प्रशिक्षण आणि मूल्यांकन. NEP 2020 म्हणजेच राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020नुसार शिक्षकांचे कार्यप्रदर्शन सुधारण्यासाठी नियमित प्रशिक्षण आणि मूल्यांकन हे प्रक्रिया महत्त्वाची मानली जाते. पुढचा प्रश्न आहे, NEP 2020मध्ये इक्विटी म्हणजे काय? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे प्रत्येक विद्यार्थ्याला त्याच्या गरजेनुसार शिक्षण मिळणे, शिक्षण संधी मिळणे. NEP 2020मध्ये इक्विटी म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्याला त्याच्या गरजेनुसार शिक्षण संधी मिळणे होय. पुढचा प्रश्न आहे, NEP 2020मध्ये कोणता अभ्यासक्रम कमी करण्याचा प्रस्ताव आहे? यामध्ये बरोबर उत्तर येईल ऑप्शन सी, पुस्तकी भार. NEP 2020मध्ये पुस्तकी भार अभ्यासक्रम कमी करण्याचा प्रस्ताव आहे. पुढचा प्रश्न आहे, NEP 2020नुसार शैक्षणिक धोरणात 360 अंश मूल्यांकन म्हणजे काय? बघा, NEP 2020नुसार शैक्षणिक धोरणात 360 अंश मूल्यांकन म्हणजे सर्वांगीण आणि सतत मूल्यांकन असं होतं, म्हणून याचा ऑप्शन सी बरोबर उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, NEP 2020 अंतर्गत विद्यार्थ्यांना विविध कोर्ससाठी कोणती प्रणाली लागू करण्यात आली आहे? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे मल्टिपल एंट्री अँड एक्झिट प्रणाली. म्हणजेच राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 अंतर्गत विद्यार्थ्यांना विविध कोर्ससाठी मल्टिपल एंट्री आणि एक्झिट प्रणाली लागू करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न आहे, NEP 2020 नुसार बालवाडी आणि अंगणवाडी यांना कोणत्या टप्प्यात समाविष्ट करण्यात आले आहे? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे फाउंडेशनल स्टेज. बालवाडी आणि अंगणवाडी यांना NEP 2020 नुसार फाउंडेशनल स्टेज या टप्प्यामध्ये समाविष्ट करण्यात आले आहे. पुढचा प्रश्न आहे, NEP 2020 नुसार शिक्षणामध्ये कोणत्या कौशल्यावर भर दिला आहे? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे सर्जनशीलता, विचारशक्ती आणि संवाद कौशल्य. NEP 2020 नुसार शिक्षणामध्ये सर्जनशीलता, विचारशक्ती व संवाद कौशल्ये यांवर भर देण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, NEP 2020 अंतर्गत विद्यार्थ्यांसाठी कोणती शैक्षणिक सुविधा उपलब्ध आहे? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे विविध विषयांचा समूह निवडण्याची मुभा. NEP 2020 अंतर्गत विद्यार्थ्यांसाठी विविध विषयांचा समूह निवडण्याची मुभा देण्यात आली आहे. पुढचा प्रश्न आहे, NEP 2020 नुसार शिक्षक बनण्यासाठी B.Ed course किती कालावधीचा प्रस्तावित आहे? आणि याचं बरोबर उत्तर आहे 4 वर्ष. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 नुसार शिक्षक बनण्यासाठी B.Ed course हा 4 वर्ष कालावधीचा प्रस्तावित आहे. पुढचा प्रश्न आहे, NEP 2020 नुसार शिक्षण क्षेत्रासाठी भारताचे लक्ष कोणत्या वर्षापर्यंत सकल नोंदणी प्रमाण 100% करणे आहे? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे 2030 पर्यंत. 2030 पर्यंत शिक्षण क्षेत्रासाठी भारताचे लक्ष सकल नोंदणी प्रमाण 100% करणे आहे. पुढचा प्रश्न आहे, NEP 2020 नुसार शिक्षणासाठी GDPच्या किती टक्के गुंतवणूक करण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे? आणि याचं बरोबर उत्तर आहे 6%. शिक्षणासाठी 6% हे GDPच्या 6% गुंतवणूक करण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. पुढचा प्रश्न आहे, NEP 2020 नुसार विद्यार्थ्यांना कोडिंग कधीपासून शिकवण्यास सुरुवात केली जाईल? आणि याचं बरोबर उत्तर आहे इयत्ता 6वीपासून. NEP 2020 नुसार विद्यार्थ्यांना कोडिंग इयत्ता 6वीपासून शिकवण्यास सुरुवात केली जाईल. पुढचा प्रश्न आहे, NEP 2020 नुसार शिक्षकांच्या भरती प्रक्रियेसाठी कोणत्या चाचणीचा समावेश करण्यात आला आहे? आणि बरोबर उत्तर आहे TET आणि याचं लॉंग फॉर्म आहे टीचर्स एलिजिबिलिटी टेस्ट. पुढचा प्रश्न आहे, NEP 2020 मध्ये व्यावसायिक शिक्षण कितव्या इयत्तेपासून सुरू करण्याचे सुचवले आहे? आणि याचं बरोबर उत्तर आहे इयत्ता 6वी. NEP 2020 मध्ये व्यावसायिक शिक्षण इयत्ता 6वी इयत्तेपासून सुरू करण्याचे सुचवले आहे. पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. NEP 2020 मध्ये म्हणजेच राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 मध्ये उच्च शिक्षणासाठी कोणत्या बिंदूवर प्रवेशासाठी NTA कार्यरत असेल? आणि याचं बरोबर उत्तर आहे कॉमन एंट्रन्स टेस्ट. बघा, NEP 2020 मध्ये उच्च शिक्षणासाठी कॉमन एंट्रन्स टेस्ट या बिंदूवर NTA कार्यरत असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, NEP 2020 नुसार शालेय शिक्षणात लाईफ स्किल्स म्हणजे कोणत्या प्रकारच्या कौशल्याचा समावेश आहे? आणि याचं बरोबर उत्तर आहे संवाद, सहकार्य आणि विचारशक्ती. NEP 2020 नुसार शालेय शिक्षणात लाईफ स्किल्स म्हणजे संवाद, सहकार्य आणि विचारशक्ती या प्रकारच्या कौशल्यांचा समावेश करण्यात आला आहे. पुढचा प्रश्न आहे, NEP 2020 नुसार शाळेतील अभ्यासक्रमात कलेला किती महत्त्व दिले आहे? आणि याचं बरोबर उत्तर आहे केंद्रस्थानी. बघा, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 नुसार शाळेतील अभ्यासक्रमात कलेला केंद्रस्थानी महत्त्व देण्यात आले आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 म्हणजेच NEP 2020मध्ये विद्यार्थी कोणत्या माध्यमातून शिक्षण घेऊ शकतात? आणि याचं बरोबर उत्तर आहे ऑफलाईन आणि ऑनलाईन या दोन्ही पद्धतीनं विद्यार्थी शिक्षण घेऊ शकतात. NEP 2020 नुसार शाळांचे मूल्यांकन कोणत्या आधारावर केले जाईल? आणि याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी, शालेय गुणवत्ता मूल्यांकन म्हणजेच स्कॉप. NEP 2020 नुसार शाळांचं मूल्यांकन शालेय गुणवत्ता मूल्यांकन या आधारावर करण्यात येणार आहे. पुढचा प्रश्न आहे, NEP 2020 नुसार नॅशनल करिक्युलम फ्रेमवर्क म्हणजेच NCF कोण तयार करणार आहे? आणि याचं बरोबर उत्तर आहे NCERT. National curriculum framework हे NCERT करणार आहे. पुढचा प्रश्न आहे, NEP 2020मध्ये विद्यार्थी केंद्रित शिक्षण या संकल्पनेचा अर्थ काय आहे? आणि याचं बरोबर उत्तर आहे विद्यार्थ्याच्या गरजेनुसार शिक्षण. NEP 2020मध्ये विद्यार्थी केंद्रित शिक्षण या संकल्पनेचा अर्थ विद्यार्थ्याच्या गरजेनुसार शिक्षण असा आहे. पुढचा प्रश्न आहे, NEP 2020 नुसार भारतात किती शिक्षक प्रशिक्षण संस्थांची गुणवत्ता सुधारण्यावर भर देण्यात आला आहे? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे सर्व शिक्षक प्रशिक्षण संस्था म्हणजेच NEP 2020 नुसार भारतात सर्व शिक्षक प्रशिक्षण संस्थांची गुणवत्ता सुधारण्यावर भर देण्यात येणार आहे. पुढचा प्रश्न आहे, NEP 2020 नुसार स्कूल प्रिपरेशन मॉड्यूल किती आठवड्यांचा असावा असे सुचवले आहे? आणि याचं बरोबर उत्तर आहे 3 आठवडे. NEP 2020 नुसार स्कूल प्रिपरेशन मॉड्यूल हा 3 आठवड्यांचा असावा असे सुचवले आहे. पुढचा प्रश्न आहे, NEP 2020 मध्ये बॅगलेस डेज संकल्पनेचा उद्देश काय आहे? आणि याचं बरोबर उत्तर आहे कृतीवर आधारित शिक्षणाला प्रोत्साहन. NEP 2020 मध्ये बॅगलेस डेज संकल्पनेचा उद्देश कृतीवर आधारित शिक्षणाला प्रोत्साहन देणे असा आहे. पुढचा प्रश्न आहे, NEP 2020 मध्ये इंटर्नशिप अपॉर्च्युनिटी कोणत्या स्तरावरून दिली जाणार आहे? आणि याचं बरोबर उत्तर आहे माध्यमिक आणि उच्च माध्यमिक. बघा, NEP 2020 मध्ये इंटर्नशिप अपॉर्च्युनिटी ही माध्यमिक आणि उच्च माध्यमिक स्तरावरून देण्यात येणार आहे. पुढचा प्रश्न आहे, NEP 2020 नुसार ओपन लर्निंगसाठी कोणती संस्था मुख्य भूमिका बजावेल? आणि याचं बरोबर उत्तर आहे NIOS म्हणजेच National Institute of Open Schooling. बघा, राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार ओपन लर्निंगसाठी NIOS ही संस्था मुख्य भूमिका बजावणार आहे. पुढचा प्रश्न आहे, NEP 2020 नुसार शालेय शिक्षणात मूल्यमापनात काय बदल अपेक्षित आहेत? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे समग्र मूल्यांकन म्हणजेच फॉर्मॅटिव्ह आणि सुमॅटिव्ह या दोन्ही पद्धतीनं. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 नुसार शालेय शिक्षणात मूल्यमापनात समग्र मूल्यांकन हा बदल अपेक्षित आहे. पुढचा प्रश्न आहे, NEP 2020 मध्ये नॅशनल एज्युकेशनल टेक्नॉलॉजी फोरम म्हणजेच NETF या संस्थेचा स्थापनेचा उद्देश काय आहे? तर बरोबर उत्तर असणार आहे तंत्रज्ञान आधारित शिक्षणास चालना देणे. NEP 2020 मध्ये नॅशनल एज्युकेशनल टेक्नॉलॉजी फोरम या संस्थेचा उद्देश तंत्रज्ञान आधारित शिक्षणास चालना देणे असा आहे. पुढचा प्रश्न आहे, NEP 2020 मध्ये मदर टंग म्हणजे काय? तर बरोबर उत्तर आहे विद्यार्थ्याची मातृभाषा किंवा स्थानिक भाषा. बघा, NEP 2020 म्हणजेच राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 मध्ये मदर टंग म्हणजे विद्यार्थ्याची मातृभाषा किंवा स्थानिक भाषा. इथं हा व्हिडिओ संपतोय. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणीसाठी शुभेच्छा. सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.